बालविवाह रोखण्यासाठी जिल्ह्यात बालसंरक्षण विभाग सातत्याने जनजागृती करीत आहे. असे असतानाही बालविवाहाची प्रथा थांबत नाही. जिल्ह्यातील दोन बालविवाह रोखण्यात जिल्हा बाल संरक्षण विभागाला यश आले. यातील एक कारवाई मारेगाव तालुक्यातील पहापळ येथे तर दुसरी यवतमाळ तालुक्यातील गहुरी हेटी येथे करण्यात आली. बुधवारी जिल्हा बाल संरक्षण कक्षात फोन आला आणि जिल्ह्यात दुपारी बारा वाजता दोन बालविवाह होणार असल्याचे सांगण्यात आले. ही माहिती मिळताच जिल्हा बाल संरक्षण पथकातील उपस्थित कर्मचाऱ्यांनी दोन्ही वधूंच्या वयाची तपासणी केली. त्यावेळी दोघेही अल्पवयीन असल्याचे समोर आले. त्यानंतर बालसंरक्षण पथक दोन्ही गावाकडे रवाना झालेत. लग्नाचे विधी सुरू होताच बालसंरक्षण पथकांनी दार ठोठावले आणि वेगवेगळ्या गावात होणारे दोन बालविवाह रोखले. दोन्ही अल्पवयीन मुलींच्या पालकांना पदच्युत करण्यात आले. मुलींना अठरा वर्ष पूर्ण होण्याआधी लग्न न करण्याची सूचना देण्यात आली. अल्पवयीन विवाहास मदत व प्रवृत्त केल्याबद्दल कायदेशीर कारवाई करून एक लाख रुपये दंड आणि दोन वर्षाच्या कारावासाची शिक्षा ठोठावण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली. यावेळी पालकांकडून त्यांच्या मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण होईपर्यंत त्यांचे लग्न होणार नाही असे लेखी हमीपत्र घेण्यात आले.